अशोक सराफ, लक्ष्मीकांत बेर्डे, mahesh kothare, sharad talvalkar यांची मुख्य भूमिका असलेल्या धूमधडाका सिनेमाने बॉक्स ऑफिसवर खूप चांगलं कलेक्शन केलं होतं. या चित्रपटाचे दिग्दर्शक mahesh kothare होते. या चित्रपटाच्या चित्रीकरणादरम्यान mahesh kothare आणि sharad talvalkar यांच्यात प्रचंड वाद झाला होता. हा वाद इतका विकोपाला गेला होता की mahesh kothare यांनी sharad talvalkar यांना सिनेमातून काढून टाकण्याची धमकी दिली होती. प्यार किये जा या हिंदी चित्रपटाचा धूमधडाका हा रिमेक होता. त्यामुळे या चित्रपटाची स्क्रिप्ट पटकथा लेखक अण्णासाहेब देऊळकर यांनी लिहावी अशी mahesh kothare यांची इच्छा होती. अण्णासाहेब यांनी माहेरची साडी, कुंकू यांसारख्या अनेक हिट चित्रपटांची पटकथा लिहिली होती. मात्र अण्णांनी या चित्रपटाची पटकथा लिहिण्यास नकार दिला आणि त्यांनी नाना करमरकर यांचे नाव सुचवले. नाना करमरकर हे त्यांचे सहाय्यक होते. त्यामुळे नानांना या चित्रपटाची पटकथा लिहिण्याची जबाबदारी मिळाली. मात्र स्क्रिप्ट लिहून झाल्यानंतर महेश यांच्या लक्षात आले की नानांनी प्यार किये जा या हिंदी चित्रपटाचे डायलॉग जशा तसे मराठीमध्ये उतरवले आहेत. त्यामुळे अण्णा आणि महेश यांनी मिळून या चित्रपटाची स्क्रिप्ट नव्याने लिहायला सुरुवात केली. चित्रपटाची स्क्रिप्ट लिहिल्यानंतर चित्रपटाच्या मुहूर्ताचा दिवस ठरला. पन्हाळ्याजवळील एका हॉटेलमध्ये चित्रपटाचं चित्रीकरण होणार होतं. त्यासाठी चित्रपटाची स्क्रिप्ट कलाकारांना आदल्याच दिवशी देण्यात आली. पण मुहूर्ताचा सीन शूट करणार त्याच्या आदल्याच दिवशी तळवलकर यांनी नाना यांना सेटवर बोलावलं आणि महेश यांना नाना यांना चित्रपटात घेण्याविषयी सांगितले. पण शरदराव यांच्या हालचालीवरून त्यांच्या डोक्यात काहीतरी वेगळं सुरू असल्याचं महेश यांच्या लक्षात आलं. महेश यांनी विचारता शरदराव यांनी सांगितलं की तुम्ही अण्णा नव्हे तर नानाची स्क्रिप्ट घेऊन चित्रपटाचं दिग्दर्शन करावं. शरद हे खूपच ज्येष्ठ अभिनेते होते. त्यांनी अशा प्रकारे सांगितल्यामुळे 2 मिनिटं mahesh kothare प्रचंड हादरले. आता काय करायचं या विचारात पडले. पण महेश यांनी विचार करून शरदराव यांना ठणकावूनच सांगितलं की अण्णासाहेब यांचं स्क्रिप्ट घेऊन मी चित्रपट करणार आहोत. तुम्हाला जर हे आवडत नसेल तर तुम्ही हा चित्रपट सोडू शकता. आज रात्रभर तुम्ही विचार करा आणि उद्या सकाळपर्यंत मला तुमचा निर्णय सांगा. जर तुमचा निर्णय काही वेगळा असेल तर मला लगेच रिप्लेसमेंट शोधता येईल. महेश यांचे हे रोखठोक बोलणं ऐकून शरदरावांना चांगलाच धक्का बसला. पण दुसऱ्या दिवशी mahesh kothare सेटवर पोचण्याआधीच शरदराव सेटवर आले होते आणि त्यांनी mahesh kothare यांना सांगितलं की तुम्हाला जी स्क्रिप्ट हवी आहे त्याप्रमाणेच आपण करूया आणि या चित्रपटासाठी माझं संपूर्ण सहकार्य तुम्हाला लाभेल.
आणि अशा प्रकारे अण्णासाहेब आणि महेश यांनी मिळून लिहिलेल्या स्क्रिप्टने धूमधडाका या चित्रपट बनवण्यात आला आणि हा चित्रपट सुपरहिट ठरला. तुम्हाला धूमधडाका हा सिनेमा आठवतो का आणि सिनेमातील तुमचा आवडता डायलॉग कोणता हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. आणि यांसारखे व्हिडिओ पाहण्यासाठी P square मराठीला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.